हा जातीवादी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे आता परभणीत घडलेली घटना ही अत्यंत क्लेशदायक असून ज्या देशातलं संविधानच धोक्यात आहे, तिथली जनता धोक्यात आहे, तिथला सर्वसामान्य माणूस धोक्यात आहे, इथला बारा बलुतेदार अठरा आलुतेदार हा धोक्यात आहे. आणि हे धोक्यात आणण्याचं काम जर कोण करत असेल, या आर एस एसच्या चड्ड्या घालून आर एस एस ला नमन करणारी हे जातीवादी सरकार, हे फडणवीस सरकार, बाबासाहेबांच्या विचाराचा कुठलाच कार्यकर्ता हा शांत बसू शकत नाही. महाराष्ट्रातली परभणीमधून ही ठिणगी पडलेली आहे आणि या सरकारला येणाऱ्या पाच वर्षात याचे परिणाम भोगल्याशिवाय ही सरकार राहणार नाही.
पीसीआर मध्ये त्यांना जनावरासारखं मारण्यात आलं, त्यांना जातीचा एवढा राग काढण्यात आला. का बरं का जातीचा राग काढला जातोय का? का त्यांना एवढं कुत्र्यासारखं जनावरासारखं मारलं जातंय? ते माणसं नाहीत का? त्यांनी संविधानाचा संविधानाची विटंबना झाल्यावर त्यांना मैदानात उतरायचा अधिकार नाही का?
सरकार कुणाचे असो का काँग्रेस आणि राष्ट्रवादीने या ठिकाणी साधा निषेध नोंदवला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस सरकार ही बाबा शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करत आहे, परंतु निवडणूक आल्या की संविधान वाचवा, संविधान वाचवा, संविधान धोक्यात आहे आणि संविधान आमचं जाळलं जातंय, आमच्या डोळ्यासमोर आमच्या व्यक्तीचा खून केला जातोय, परंतु इथलं शासन शासनाला दोष देऊन आपण कसं बाजूला व्हावं ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बघत असते. तर मी भीमसैनिक म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण त्यांची
क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची जी विटंबना करण्यात आली आणि त्या विटंबनाच्या प्रकरणामध्ये जे परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये दलित युवकावर, विशेषतः दलित वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, महिलांना मारहाण झाली, बालकांना मारहाण झाली. ती गुन्हे केली तर पोलिसांकडून करण्यात आले आणि या मारहाणीमध्ये किंवा न्यायालयीन कस्टडीमध्ये लॉचा विद्यार्थी, वकिलीचा शिक्षण घेणारा विद्यार्थी सूर्यवंशी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या पस्तीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला आणि तो मृत्यू होऊन तो शहीद झाला. त्यामुळे एक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र चिघळण्याचे चिन्ह दिसत आहे. आणि मग संविधान बचाव म्हणणारे, संविधान हातामध्ये दाखव दाखवणारे, मतं मागणारे हे कुठं आहेत? आणि जे लोकप्रतिनिधी आरक्षणामधून जातात, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून जे आरक्षण मिळालेलं आहे त्या आरक्षणातून जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेलेले आहेत ते कुठेतरी मूग गिळून गप्प बसलेले आहेत का? आणि फक्त सर्वसामान्य जनता, शिकलेले पोरं यांचं आयुष्य बर्बाद करून इथल्या आंबेडकरवादी युवकांच्या पिढ्या बर्बाद करायच्या का? हा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. या संदर्भात बोलण्यासाठी महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे, देशातली परिस्थिती काय आणि आपली काय भूमिका राहील या संदर्भात माननीय धनंजय चव्हाण, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रेणापूर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय काय म्हणणं आहे आपलं, काय भूमिका?
फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आपण ज्या ताटमानेने या महाराष्ट्रात फिरतो, या जातीवादी आणि धर्मवादी फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये जातीवाद पेरण्याचं काम सुरू केलं. या अनाजी पंतानं महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलेलं आहे. या चुकीच्या माणसाच्या हातात संविधानाचं रक्षण होणार नाही. गेल्या सहा महिन्यापासून बाळासाहेब सांगत होते की संविधान धोक्यात आहे. इथल्या सर्वसामान्य गावगाड्यातल्या सर्व समाजाच्या लोकांना गुणागोविंदांना जगत असताना हा जातीवादी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र पेटवण्याचं काम करत आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे आता परभणीत घडलेली घटना ही अत्यंत क्लेशदायक असून ज्या देशातलं संविधानच धोक्यात आहे, तिथली जनता धोक्यात आहे, तिथला सर्वसामान्य माणूस धोक्यात आहे, इथला बारा बलुतेदार अठरा आलुतेदार हा धोक्यात आहे. आणि हे धोक्यात आणण्याचं काम जर कोण करत असेल, या आर एस एसच्या चड्ड्या घालून आर एस एस ला नमन करणारी हे जातीवादी सरकार, हे फडणवीस सरकार गेल्या चार दिवसात सरकार इथं आलेलं आहे, सत्तेवर आलेलं आहे. सत्तेचा नंगा नाच आणि माच करण्याचं काम जर कोण करत असेल तर या फडणवीसच्या नेतृत्वातलं सरकार आणि केंद्रातलं जातीवादी सरकार करत आहे. या महाराष्ट्रातला सर्वसामान्य गोरगरीब आणि शेतकरी हा सुखी नाही, इथला सर्वसामान्य सुखी नाही, इथला आदिवासी सुखी नाही, इथला ओबीसी सुखी नाही. जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये ते निर्माण करून राजकारणाची पोळी शेकवण्याचं काम जर कोण करत असेल तर इथलं फडणवीस सरकार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या जातीवादी आणि धर्मवादी सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि संतोष सूर्यवंशी यांना मी सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करून या सर्वसामान्य लोकांना आता वज्रमुठ आवळण्याचं काम करण्याचं गरज आहे. या जगातली सगळ्यात मोठी लोकशाही जर कशावर असेल तर ती संविधानावर आहे आणि या संविधानाचा जर खून करण्याचं काम आपल्या महाराष्ट्रात होत असेल, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन, छत्रपतींचं नाव घेऊन इथं सरकारमध्ये सत्तेमध्ये यायचं आणि इथल्या सर्वसामान्य माणसाला टार्गेट करून जाती जाती धर्माधर्मामध्ये ते निर्माण करून पोलीस प्रशासनाला सर्वसामान्याच्या घरामध्ये घालून शेतकऱ्याच्या अंगावर घालून त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम जर कोण करत असेल त्याला फक्त आणि फक्त हे देवेंद्र फडणवीस सरकार कारणीभूत आहे. आणि इथलं आर एस एस जे मधून काम करत आहे, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचं काम तर हे करतच आहेत. आता गावगाड्यामधला सर्वसामान्य माणूस गुणागोविंदानं जगत असताना गावागावामध्ये घराघरापासून देण निर्माण करून सत्तेच्या या मस्तीमध्ये असलेलं सरकार आता सर्वसामान्य इथल्या दलितांना टार्गेट करण्याचं काम करत असून या सरकारच्या विरोधात लोकसभेमध्ये इथला गावगाड्यातला माणसांना विरोधात मत दिल्यामुळं संताप निर्माण झालेला आहे आणि इथला सर्वसामान्य माणूस आता शांत बसणार नाही. चळवळीतले फुले शाहू आंबेडकरांना मानणारे बाबासाहेबांच्या विचाराचा कुठलाच कार्यकर्ता हा शांत बसू शकत नाही. महाराष्ट्रातली परभणीमधून ही ठिणगी पडलेली आहे आणि या सरकारला येणाऱ्या पाच वर्षात याचे परिणाम भोगल्याशिवाय ही सरकार राहणार नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने व मी माझ्या वतीने या पूर्ण आंदोलनास पाठिंबा देऊन या संबंधित घटनेचा तीव्र प्रकारे हा निषेध व्यक्त करतो.
तर नक्कीच अ, परभणी जी घटना घडलेली आहे ते अ, जातीवादी सरकार असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या अ, म्हणजे अ, कुठेतरी षडयंत्रकारी अ, गोष्टीतून घडलंय का हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि ज्या पद्धतीनं इंग्रज ज्या पद्धतीनं इथल्या इथल्या अ, आपल्या ब- देशातील लोकांवर अन्याय अत्याचार करत होते, त्याच पद्धतीनं अ, इथल्या अ, पोलीस प्रशासन हे ड- म्हणजे जनरल डायर यांच्या भूमिकेतून वागत आहेत का? अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव ला रमाबाई आंबेडकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना झाली होती आणि तिथे सुद्धा अ, मनोहर कदमनं धाड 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 गोळ्या घालून अकरा अ, भीमसैनिकाला ठार मारलं होतं आणि अ, खून केला होता. अ, त्याच पद्धतीची भूमिका अ, ह्या अ, परभणी प्रकारामध्ये सुद्धा अ, होऊ शकते का आणि न्याय मिळेल का नाही हा सुद्धा प्रश्नचिन्ह सर्वसामान्य जनतेमध्ये नक्कीच निर्माण झालेला आहे. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्याला काय वाटतंय हे नक्कीच आपल्याला प्रतिक्रियेच्या मा- अ, सर तुम्ही बोलणार का?
क्रांतिकारी जय भीम. अ, परभणी येथे परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यासमोरील संविधानाच्या अ, प्रतीचे एक अ, म्हणजे तोडफोड एका हरामखोर अ, ह्यानं मनुवाद्यानं अ, तोडफोड करून तिथे संविधानाची विटंबना केली. त्या संविधानाच्या विटंबाच्या विटंबनाच्या निषेधात अ, अ, परभणी शहर बंद ठेवण्या ठेवण्यात आले. त्या दिवशी बंद करण्याच्या वेळेस पोलिसांनी सर्व भीमसैनिकावर लाठीचार्ज वगैरे केला, त्यांना अटक केले. त्यांना अटक करून अ, त्याच्यावर अधिकारी अधिकाऱ्यांनी त्यांना पीसीआर वगैरे काढण्यात आला. त्या पीसीआर मध्ये त्यांना जनावरासारखं मारण्यात आलं, त्यांना जातीचा एवढा राग काढण्यात आला. का बरं का जातीचा राग काढला जातोय का? का त्यांना एवढं कुत्र्यासारखं जनावरासारखं मारलं जातंय? हे माणसं नाहीत का? त्यांनी संविधानाचा संविधानाची विटंबना झाल्यावर त्यांना मैदानात उतरायचा अधिकार नाही का? हे करणार आहेत का? शासनानं प्रशासनानं याकडे त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून जर लक्ष होत नसलं तर संविधानाचं रक- लक्ष संविधानाचं रक्षण आम्ही स्वतः केलं तर त्यांना काय बिघडत आहे? त्यांनी ज्या पद्धतीनं हे भीमसैनिकावर पीसीआर अंतर्गत गुन्हे दाखल केले, त्या अधिकाऱ्यांना त्या पोलीसवाल्यांना त्यांना निलंबित करा. त्याच्यामध्ये अ, अ, काम- सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकांचा जीव गेला. त्या भीमनी भीम सैनिकाच्या जीवाचा जबाबदारी कोण घे म्हणजे आ, त्याचा कोण म्हणजे कोण आहे त्याचा हे का म्हणतात गुन्हेगार कोण? या गुन्हेगाराला अ, त्याच्या तीनशे दोनचा गुन्हा अंत- हे अ, दाखल करा. या पोलीस अधिकारी आहेत त्यांना सगळ्याला निलंबित करून टाका. S P S P collector जे आहेत त्यांच्यावर काय ते कारवाई करण्यात यावी. त्यांच्यावर सगळ्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागते. प्रशासनाने जर संविधानाचं एवढं संविधानाला जर आम्हाला
तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
आज तिथे परभणी ते जी घड घटना घडली त्या त्याचा निषेध म्हणून आज रेणापूर आम्ही बंद केलेला आहे आणि हे रेणापूर शांततेत बंद झालं आहे. खरं तर मला एक या ठिकाणी म्हणजे जाणून सांगावं वाटतंय की सरकार कुणाचंही असो, निवडणूक आल्या की संविधान वाचवायच्या घोषणा करायच्या आणि निवडणूक संपली संपली की त्या संविधानाकडे बघायचं नाही. काय इथलं मनुवादी सरकार असेल किंवा कुठल्याही आपण सरकारला नाव ठेवू शकत नाही. सरकार कुणाचे असो, का काँग्रेस आणि राष्ट्रवादीने या ठिकाणी साधा निषेध नोंदवला नाही? राष्ट्रवादी काँग्रेस सरकार ही बाबा शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करत आहे, परंतु निवडणूक आल्या की संविधान वाचवा, संविधान वाचवा, संविधान धोक्यात आहे आणि संविधान आमचं जाळलं जातंय, आमच्या डोळ्यासमोर आमच्या व्यक्तीचा खून केला जातोय, परंतु इथलं शासन शासनाला दोष देऊन आपण कसं बाजूला व्हावं ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बघत असते.
हा हा हा
तर मी भीमसैनिक म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण त्यांची सुद्धा भूमिका संविधानाबद्दल असली पाहिजे. निवडणूक आल्या की फक्त आमचे मतं लाटायचे आणि निवडणुका संपल्या की संविधानाची भूमिका, संविधान निवडणुका संपल्या की त्याच्यावर विचार करायचा नाही. कुठल्याच आमदारांनी किंवा कुठल्याच काँग्रेसच्या खासदारांनी साधं संविधानावर एक निषेध सुद्धा नोंदवला नाही. तर माझी विनंती आहे माझ्या भीमसैनिकाला, आम्ही काही तुमच्यावर बसलो नाही, तुम्ही निषेध नोंदला म्हणजे आम्ही पण आम्ही समर्थ आहोत. आम्ही येणाऱ्या काळात जो काही संविधानाला बाबासाहेबांच्या आमच्या नाव बाबासाहेब आमच्या अस्मिता आहे आणि बाबासाहेबाला जो कोणी नाव ठेवील, नावाचं जो कोणी संविधानाला हात लावण्याचा प्रयत्न, आम्ही त्याचा हात छाटण्याचं काम आम्ही या ठिकाणी भीमसैनिक म्हणून आम्ही करणार आहोत. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
तर नक्कीच एक समाजामध्ये इथल्या आंबेडकरी समाजात विशेषतः अतिशय संताप आणि तीव्र आक्रोश आहे, तो थांबला पाहिजे आणि एक शांततेत प्रस्थापित करून एक बुद्धाचं बुद्धाची शिकवण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानुसार देश चालला पाहिजे. यावर काय आपली प्रतिक्रिया आहे ती नक्कीच प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.